सर्वांगीण शिक्षणाचं उत्तम उदाहरण नवकृष्णा व्हॅली स्कूल व सूरज फाउंडेशनचा अभिनव उपक्रम. दीपावलीच्या मंगलमय वातावरणात सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा valley school English medium CBSE pattern आणि स्टेट बोर्ड आणि सूरज स्पोर्ट अकॅडमीनं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत संस्थेच्या उल्लेखनीय शैक्षणिक वाटचालीस व भावी उपक्रमाची सविस्तर माहिती देण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष प्रवीण लुंकड यांनी शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता आणि स्पर्धात्मक वाढवणारा सांस्कृतिक सायंटिफिक महोत्सव या ब्रीदवाक्यानुसार विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. नवकृष्णा व्हॅली वसतिगृह दर्जेदार शिक्षण मिळावे म्हणून नवकृष्णा व्हॅली वसतिगृहाची भव्य सर्व सोयींनी युक्त अशी इमारत उभी केली आहे. सध्या या वसतिगृहात महाराष्ट्र व इतर राज्यातून अनेक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. ग्रामीण तसेच शहरी भागातील विद्यार्थ्यांना आधुनिक पद्धतीचं शिक्षण देण्यात येत आहे. या निवासी शाळेत निवास व उत्तम सोय असून अत्यंत शिस्तप्रिय वातावरणात विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होत आहे. यासाठी संस्थेचे संस्थापक प्रवीणशेठ लुंकड, संस्थेचे सचिव NG. Kamat, managing committee chairman Yashwant Toro, इंग्रजी माध्यमांच्या प्रिन्सिपॉल व डायरेक्टर संगीता पागणीस, मराठी माध्यमचे मुख्याध्यापक अधिकराव पवार, नवकृष्णा व्हॅली सूरज फाउंडेशनचे प्रशासकीय अधिकारी रघुनाथ सातपुते, सूरज स्पोर्ट्स अकॅडमीचे सचिव विनायक जोशी तसेच अकाउंट विभागाचे प्रमुख श्रीशैल मोटगी, नोडल ऑफिसर अब्दुल वहाब देवर्षी, इनोव्हेशन हबचे प्रमुख दत्तात्रय मुळे, IT department प्रमुख राजेंद्र पाचोरे, संस्थेचे सर्व पदाधिकारी, सर्व शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपक्रम राबविले जातात.